जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून समाजसेवक निलेशभाऊ गायवळ आणि उपनगराध्यक्ष महेश निमोणकर यांच्या वतीनं आठ मार्च ते दहा मार्च पर्यंत सर्व महिला भगिनींसाठी छत्रपती संभाजी राजेंचा ज्वलंत इतिहास सांगणारा छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे. दरम्यान छत्रपती शंभूराजांचा गौरवशाली इतिहास सर्व महिलांनी नक्की अनुभवावा असं आवाहन करण्यात येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून समाजसेवक निलेश भाऊ गायवळ आणि उपनगराध्यक्ष महेश निमोणकर यांच्या वतीनं आठ मार्च ते दहा मार्च पर्यंत सर्व महिला भगिनींसाठी छावा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे जामखेड शहरामधील गोरोबा चित्रमंदिर इथे आज रोजी राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे यांच्या प्रतिमांचं पूजन महिलांच्या हस्ते करण्यात आलं आणि चित्रपट सुरू करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, उपनगराध्यक्ष महेश निमोणकर, सुवर्ण महेश निमोणकर, नगरसेवक अमित चिंतामणी, अर्चनाताई राळेभात, प्रदीप टापरे, पवन राळेभात, मोहन पवार, राजेश ओव्हळ तसेच गणेश डोंगरे, अमित जाधव, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, बापूसाहेब शिंदे, संतोष मोहोळकर, विनायक राऊत, अवधूत पवार, गणेश काळे, राजश्री पवार, जया जाधव, सनी सदाफुले, देविदास भादलकर, मनोज भोरे तसेच दीपक टेकाळे, विकास राऊत, अतुल जगताप, दिगंबर म्हेत्रे, राजू भुजबळ यांच्यासह निलेश भाऊ गायवळ मित्रमंडळ आणि महासंग्राम युवा मंचचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला भगिनी बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना आयोजक महेश निमोणकर म्हणालेत की छत्रपती संभाजी महाराजांच्या धगधगत्या इतिहासामधनं महिला भगिनींना प्रेरणा मिळावी यासाठी जामखेड येथील महिलांसाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं बहुचर्चित छावा चित्रपटाचे मोफत शो आयोजित करण्यात आलेत.
हे शो आठ मार्चपासनं दहा मार्चपर्यंत शनिवार ते सोमवार शहरामधील गोरोबा सिनेमा थिएटर इथे दुपारी बारा ते तीन आणि तीन ते सहा या वेळेमध्ये महिलांना मोफत पाहता येणार आहेत. दरम्यान सर्व महिलांनी छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास नक्की अनुभवावा असं आवाहन करण्यात येत आहे.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा आणि हा चित्रपट सर्वांनी पाहावा असं महिलांनी मोफत चित्रपटाचा लाभ घ्यावा.
आठ मार्च जागतिक महिला दिन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्याचप्रमाणे स्त्री शक्तीच्या प्रणेत्या सावित्रीमाई फुले यांच्या सर्वांच्या प्रेरणेतून आज खऱ्या अर्थानं निलेश भाऊ गायवळ, त्याचप्रमाणे महेशदादा निमोणकर यांच्या संकल्पनेतून जामखेड शहरातील तालुक्यातील सर्व माता भगिनींसाठी छावा चित्रपटाचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं आपला जो काही क्रांतिकारी इतिहास आहे हा इतिहास सर्वसामान्यच्या सर्वसामान्य माता भगिनींपर्यंत पोहोचावा या शुद्ध हेतूने त्यांनी जो आजचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, आठ, नऊ आणि दहा हे तीन दिवस हा कार्यक्रम गोरोबा चित्रमंदिर या ठिकाणी प्रदर्शित राहणार आहे. त्याबद्दल या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो. सर्व माता भगिनींनी या चित्रपटाचं त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि शंभूराजे नाईक त्रिवार मानाचा मुजरा करतो.
त्याचं उत्तर नंतर देतो. अगोदर सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना व त्यांचा आदर करणाऱ्या सर्व पुरुष मंडळीला आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर या सृष्टीचा जन्म हा प्रत्येक फिमेल पेशीतून झालेला आहे. म्हणजे वनस्पती असेल, प्राणी असेल, काही असेल, त्याचा जन्म हा स्त्रीलिंगी याच्यातून झालेला आहे. म्हणजे या सृष्टीची जननी कोण आहे तर एक महिला आहे, माता आहे. आणि या सृष्टीची ती माता आहे म्हणून तिचा आदर केला पाहिजे. आपण या महिलांचा सगळ्यांचा आदर करत आज या ठिकाणी आमचे मित्र आणि सहकारी महेश भाऊ निमोणकर आणि पुन्हा येथे काम करत असलेले सचिन भाऊ गायवळ यांच्या सहाय्याने, निलेश भाऊ यांच्या सहाय्याने हा चित्रपट छावा चित्रपट सर्व महिलांना दाखवण्यात येत आहे. खरं तर ही संकल्पना छोटीशी होती की या ठिकाणी जामखेडला छावा चित्रपट आलेला आहे, सर्वच महिला येतील असं सांगता यायचं नाही, म्हणून ज्या ज्या महिलांना आपल्याला बोलवता येईल त्यांना या ठिकाणी बोलू. इतिहास महिलांना माहिती असला तर तो मुलांना सांगितला जातो आणि मुलांना ऐकायला मिळाला लहानपणी इतिहास तर ते मुलं वागण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून इतिहासावरती हल्ली अनेक चित्रपट निघले, ती काळाची गरज आहे. शंभू राजांवरती हा चित्रपट निघलेला आहे, त्याच्यावर टीका होतील, काही होईल, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी झालेली ह्या या गोष्टी आहेत. सर्वच इतनभूत व्यव खऱ्या सांगता येतील असं सांगता येत नाही किंवा सगळ्याच खऱ्या गोष्टी दाखवता येईल असंही सांगता येत, परंतु काही गोष्टी थोड्या त्याच्यात सांगताना करताना त्यावेळेची परिस्थिती पाहून त्या तयार केलेल्या असतात. म्हणून आता पत्रकारांनी विचारलं की काही जण टीका करतात, ह्या टीका ह्या वेगळ्या गोष्टीत, आपणही त्या काळात नव्हतो, इतिहासकारही त्या काळात नव्हते. त्या काळातले जे संशोधनातून कागद सापडतात, जी माहिती सापडते त्या माहितीच्या आधारावर ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, इतिहास लिहिला जातो. शंभूराजांचा इतिहास हा आज तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळेल की शंभूराजे फक्त कुठल्या जातीशी, धर्मासाठी किंवा व्यवस्थेसाठी लढले नाही, तर विचार त्यांचा असा होता की या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या महाराष्ट्राचा राजा असला पाहिजे. हा विचार घेऊन त्यांची लढाई होती. स्वराज्य रक्षण झालं पाहिजे, मोठ्या साहेबांनी आबासाहेबांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते टिकलं पाहिजे आणि ते दिल्लीपर्यंत गेलं पाहिजे. या विचारांतून प्रेरित झालेले छत्रपती संभाजीराजे कसे जगले, कसे राहिले, त्यांचा खरं तर शेवट हा पिक्चर बघताना मनाचं फार काळीज मोठं करावं लागतं तेव्हा तो बघता येतो. आज आपल्याला या ठिकाणी निलेश भाऊनी, महेश रावनी ही संधी उपलब्ध करून दिलेली. निश्चित या चित्रपटाच्या माध्यमातून महिला दिनाच्या निमित्तानं महिलांनाही छत्रपतीच्या राज्यामध्ये केवढा मोठा सन्मान होता हे लक्षात येईल आणि तो सन्मान महिला दिनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी जपूया. आपला जन्मच महिलाच्या पोटून झालेला आहे, त्यामुळे त्यांचा सन्मान करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य की ती नसती तर मी जन्मलो नसतं असं प्रत्येकाने मानलं पाहिजे. आणि त्या दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी छावासारखा एक सुंदर चित्रपट जो आता जागतिक रेकॉर्ड करू शकतो, मराठी माणसाच्या जन्मावरती लिहिलेला, मराठी राजाच्या जन्मावरती लिहिलेला एक मोठा चित्रपट निश्चितच काहीतरी विक्रम करेल. त्या विक्रमापेक्षाही, विक्रम तर झालेलाच, पण त्या विक्रमापेक्षाही आमच्या लहान लहान मुलांच्या मनामध्ये ज्या माता भगिनींना इतिहास वाचता आला नाही, ज्यांना आपल्याला चौथीपर्यंत फक्त मराठ्याचा इतिहास आहे, परत कुठं सांगितला जात नाही, म्हणून आपण ऐकलेला नाही, असा बराचसा इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल पुन्हा एकदा निलेश भाऊचे, महेशरावांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित राहिलात. हा चित्रपट बघावा, हा चित्रपट विचाराने बघावा आणि बघितल्यानंतर आपल्या नातवांना, लेकरांना हा चित्रपट सांगावा.
आपल्या आईच्या आजीच्या तोंडून काही गोष्टी ऐकल्यानंतर त्या मुलांच्या मनावरती संस्कार होत असतात आणि हा संस्काराचा वारसा पुढे न्यावा अशा आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. निलेश भाऊच्या आणि महेश भाऊचे आभार मानतो आणि थांबतो.
जागतिक महिला दिनानिमित्त महेशदादा निमोणकर यांनी अतिशय छान असा उपक्रम घेतला की संभाजी महाराजांचा चित्रपट सर्व महिलांसाठी हे म्हणजे सर्व महिलांसाठी मोफत ठेवलेला आहे आणि हा चित्रपट अतिशय सुंदर आहे आणि हा चित्रपट ठेवण्याची गरज होती, कारण की बराचसा इतिहास हा सुशिक्षित माणसांपर्यंत पोहोचलेला आहे, पण काही महिलांपर्यंत तो पोहोचलेला नाहीये, कारण महिलांचा चूल आणि मूल याच्यातच फारसा वेळ जातो आणि इतर काही माहीत होत नाही. पण हा पिक्चर पाहिल्याच्या नंतर सगळ्यांच्या ह्याच्यात एक जनजागृती निर्माण होणार आहे आणि आपला इतिहास हा सगळ्यांच्या लक्षात येऊन काय घडलेलं आहे हे सगळं त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे हे पाहिलेलं आहे. मी हा चित्रपट नगरला पाहिला, परंतु संपूर्ण पाहू शकले नाही, कारण हा चित्रपट पाहताना शेवटच्या क्षणी खूप अंगावर शहारे येतात आणि जो खरा खरा मराठा असेल आणि खरं हिंदुत्व ज्यामध्ये जाग जिवंत असेल तो हा शेवटपर्यंत आपल्या राजांचे हाल इतके पाहू शकत नाही, कारण ती त्याची कॅपॅसिटीच नसती. अतिशय सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे या चित्रपटामध्ये आणि फार सुंदर अशी जनजागृती करण्याचा दिग्दर्शकांचा प्रयत्न आहे आणि या सर्व या सगळ्या चित्रपटाचा, मोफत चित्रपटाचा सर्व जामखेडकरांनी लाभ घ्यावा व महिलांनी उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद द्यावा आणि कानाकोपऱ्यातून हा चित्रपट पाहावा अशी मी सगळं सर्व जामखेडकरांना विनंती.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.